नमस्कार, शासन GR YouTube channel आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. महागाई भत्ता वाढीनंतर पेन्शनमध्ये 20% वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनलला सबस्क्राईब करा, अजिबात करा. आजच्या नवीन अपडेट सहित समजूतेला सुरू करूया. केंद्रीय सरकारी कर्मचारी पेन्शनधारक पगार आणि पेन्शन संदर्भात पाच मोठ्या बातम्या आल्या आहे. त्या प्रत्येक पेन्शनधारकासाठी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. नुकतीच EPFने एक आदेश जारी केला आहे. या आदेशात 1/1/2024 पासून महागाई भत्ता 50% करण्यात आल्याचे सांगण्यात आले. सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार महागाई भत्ता 50%पर्यंत पोहोचताच ग्रॅज्युटीचा दर 20 लाख रुपयावरून 25 लाख रुपये वाढवला जाईल. अशा परिस्थितीत EPFने ग्रॅज्युटीची मर्यादा 20 लाखावरून 25 लाख रुपये केली आहे. त्याचा आदेशही 30 एप्रिल 24 जारी करण्यात आला होता. मात्र आता या आदेशाला स्थगिती देण्यात आली आहे. EPFने 7/5/2024 रोजी एक नवीन आदेश जारी केला आहे, ज्यामध्ये ग्रॅज्युटीची मर्यादा 25 लाख रुपयापर्यंत वाढवण्याच्या आदेशाला स्थगिती देण्यात आली आहे. आता या नवीन आदेशानुसार पुढील आदेशापर्यंत ग्रॅज्युटीची मर्यादा 20 लाख रुपयेच राहणार आहे. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाने प्रकरण क्रमांक EWP 602/23 Hiralal Karkara विरुद्ध पंजाब राज्य सरकार या प्रकरणात एक अतिशय मोठा निकाल दिला आहे, ज्यामध्ये असे म्हटले आहे की निवृत्त वेतन नंतर सेवानिवृत्तीचे लाभ मिळण्यास विलंब झाल्यास कर्मचाऱ्यांना व्याजाचा हक्क असेल. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश नमित कुमार म्हणाले की याचिकाकर्ता सेवानिवृत्त झाला आहे आणि तो सेवेत असताना किंवा नंतर त्याच्या विरुद्ध कोणत्याही विभाग किंवा फौजदारी कार्यवाही प्रलंबित नाही. त्यामुळे याचिकाकर्त्याला सेवानिवृत्तीनंतर वाजवी मुदतीत सेवानिवृत्तीचे लाभ देण्यात यावे. सेवानिवृत्तांना NPSमधून OPSचा लाभ मिळेल. 22 डिसेंबर 3 पूर्वी ज्या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या भरतीची जाहिरात निघाल्या आणि त्या जाहिरातीच्या आधारे नोकऱ्या मिळाल्या, त्यांना जुनी पेन्शनचा आदेश केंद्र सरकारने जारी केला आहे. असे कर्मचारी OPSमध्ये जाऊ शकतात, असाही आदेश केंद्र सरकारकडून 3 मार्च 23 रोजी जारी करण्यात आला होता. अशा कर्मचाऱ्यांना 31 ऑगस्ट 23 पर्यंत ops पर्याय निवडण्याचा पर्याय देण्यात आला होता. आता प्रश्न असा येत आहे की ज्या कर्मचाऱ्यांना 22 डिसेंबर 3च्या भरतीच्या जाहिरातीच्या आधारे नोकरी देण्यात आली होती आणि ते 3 मार्च 23 पूर्वी NPSमधून निवृत्त झाले आहे, मग अशा कर्मचाऱ्यांना OPSमध्ये कसे घेतले जाईल? त्याबाबत एक खुलासा केंद्र सरकारने जारी केला आहे. पेन्शनमध्ये 20% वाढ. 80 वर्ष पूर्ण झाल्यावर किंवा 80 वर्ष पूर्ण होताच मूळ पेन्शनमध्ये 20% वाढ दिली जाते की नाही, या संदर्भात अनेक निवृत्त वेतनधारक असतात. 80 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला 20% अतिरिक्त पेन्शन दिली जाते. मद्रास हायकोर्टाने गुवाहाटी हायकोर्ट आणि दिल्ली कॅटने आपल्या निर्णयात असे म्हटले की पेन्शनधारक एकूण 80 वर्ष पूर्ण करून 80 वर्ष पूर्ण करत असल्याने त्यांच्या मूळ पेन्शनमध्ये 20% वाढ केली पाहिजे. परंतु केंद्र सरकारने हे मान्य करीत नाही आणि वाढवत आहे 80 वर्ष पूर्ण झाल्यावरच 20% पेन्शन. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासकीय युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.